शेतकऱ्याची सटकली, महावितरणाच्या कनिष्ठ अभियंत्यास ऑफिसमध्ये मारहाण, व्हिडिओ तुफान व्हायरल.
आता बघूया, आज नाही झालं तर.
मॅडमला सांगितलेलं आहे, आता माणसं येणार आहेत, दुपारी पाठवतो तुमच्याकडे.
तू तुझ्या व्यवस्थित राह, तुझं काम कर.
अरे तुम्ही बोलले
बिलकुल
जांभळ्या बसल नाही येणार असतो
काय होणार आहे हो?
बिलकुल.
मग काय
मला कशाला मारायला तुम्ही?
अरे
मला कशाला मारायला?
माणूस मारते तिथं.
मला कशाला मारायला तुम्ही?
अहो तसं बोलले काय
हा,
बोलत नाही ये म्हणा सगळे माणूस मारते तिथं, तुला कळत
होते हो? तसं काय करायला?
आहो तुम्हाला म्हणलं ना दुपारी पाठवतो म्हणून.
नाही. खाली बस, खाली बस,
माणसं पाठवते म्हणलं दुपारी.
व्यवस्थित घे,
राहू द्या भाऊ, राहू द्या,
दुपारी माणसं पाठवते म्हणलं तुम्हाला.
बस रे. पाठवतो ना, पाठव.
हा,
तिथं माझ्या घरात माणूस म्हणजे कोणाला जाऊ मी?
राहू द्या. अहो इथं आलाय.
अहो तुम्हाला कोणाकडे जायची गरजच नाही.
वावरात जायला पाहिजे तू माझ्या.
चांगलं बोलायला ना मी तुम्हाला.
खाली बस, खाली बस. आवाज करू, आवाज करू,
मी बसतो,
ओ राहू
खाली बस, खाली बस,
तुम्ही आवाज कमी करा, तुम्ही पण आवाज कमी करा. मी तुम्हाला भाऊ भाऊ म्हणून बोलतोय, चांगलं बोलतोय, चांगलं म्हणून.
खालीच बस, भाऊच बस.
शेतकरी आणि महावितरण यांचा सातत्यानं संबंध येत असतो, कारण शेतीसाठी वीज हा अनिवार्य घटक बनला आहे आणि त्यामुळे विजेच्या अडचणीसंदर्भात शेतकरी महावितरण कार्यालयात खेटे मारतात. अनेकदा त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केवळ आश्वासन दिलं जातं, पण प्रत्यक्ष काम केलं जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा संयम सुटून ते अरेरावी किंवा मारहाण करतात, तर कधी शेतकरी देखील आपल्या कामासाठी अडून बसतात आणि वाद घालतात. आत्ता लातूर जिल्ह्यातील हाडोळती येथील महावितरणाच्या कनिष्ठ अभियंत्यास मारहाण केल्याची घटना घडली आहे. आजच्या तारखेत शेतातलं काम कर, अन्यथा मार खाशील असं म्हणत शेतकऱ्यानं मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकरी आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांमधील हा संवाद आणि मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. मारहाण करणाऱ्याच्या विरोधात अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहमदपूर तालुक्यात हाडोळती येथील महावितरणाच्या कार्यालयातील कनिष्ठ अभियंता यांना झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटिझन्स आपल्या परीनं त्यावर कमेंट करत आहेत. अमोल सूर्यवंशी हे महावितरणाच्या हाडोळती कार्यालयात कनिष्ठ अभियंता आहेत. काल त्यांच्या कार्यालयात हिप्पळगाव येथील कृष्णा जाधव नावाचा शेतकरी दाखल झाला. मागील काही दिवसांपासून माझ्या शेतातील पेरीचं काम रखडलं आहे, ते तात्काळ करून देण्यात यावं यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. शाब्दिक स्वरूपात सुरू असलेला वाद काही वेळातच हातघाईवर गेल्याचं पाहायला मिळतंय.
आज महावितरण शाखा हाडोळती येथे एक इसम आला होता, ज्याचा LT pole झुकला अशी त्याची तक्रार होती. त्याला मी उत्तर दिले की आज दुपारपर्यंत काम होऊन जाईल. आपली मेंटेनन्स एजन्सी आलेली होती कामाला शहरात, तरी तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि त्यांनी आमच्या महिला कर्मचारीसोबत माझ्यासोबत धक्काबुक्की, ऑफिसची तोडफोड असा सगळा करून मानसिक आम्हाला तणाव आणि महावितरणची शासकीय मालमत्ता याचे नुकसान केलेलं आहे.
या संदर्भात पोलिसात तक्रार केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी यावर योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंतीसुद्धा केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Latur.